ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेळगावमध्ये 18 फेब्रुवारी रोजी पाचवे बेळगाव मराठी साहित्य संमेलन, राज्याध्यक्ष रवी पाटील यांची माहिती. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद व मराठा मंदिर सांस्कृतिक भवन यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीचा औचित्य साधून पाचव्या बेळगाव मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्याचे निश्चित केलं असून रविवार दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी हे एक दिवसीय साहित्य संमेलन मराठा मंदिरमध्ये संपन्न होणार आहे, अशी माहिती राज्याध्यक्ष रवी पाटील यांनी दिली.
यावेळी DB Patil यांच्या फोटो स्टुडिओच्या कार्यालयामध्ये आज आयोजित करण्यात आलेल्या संघटनेच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण हे होते. प्रारंभी उपाध्यक्ष DB Patil यांनी उपस्थित त्यांचे स्वागत करून बैठकीचा उद्देश स्पष्ट केला. त्यानंतर रवी पाटील यांनी संमेलनाबाबतची सविस्तर माहिती दिली. संमेलन 3 सत्रामध्ये घेण्याचं निश्चित करण्यात आलं असून सकाळी दत्त मंदिरापासून मराठा मंदिरपर्यंत ग्रंथ दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पहिल्या सत्रामध्ये उद्घाटन समारंभ तसेच अध्यक्षीय भाषण होणार आहे. दुसऱ्या सत्रामध्ये शिवजयंतीचं औचित्य साधून विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात येणार आहे. दुपारी स्नेहभोजनानंतर महाराष्ट्राची लोकधारा लोककलेतून प्रबोधन व मनोरंजन हा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष ड. सुधीर चव्हाण यांनीही बैठकीला मार्गदर्शन केलं. रणजित चौगुले यांनी आभार मानले. या बैठकीला शिवसंत संजय मोरे, MY Ghadi, Sanjeevani Khandagale, Geeta Ghadi, Suraj Kanbarkar, Swapnil Jogani, Ganesh Dandikar, Mohan Ashtekar, Parshuram Kakatkar आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, बेळगाव.